माथेरान नगर परिषदेचा चौऱ्याहत्तर वर्ष पूर्ण झालेला गणेश उत्सव मोठ्या थाटात संपन्न. महाराष्ट्र रायगड जिल्ह्यातील माथेरान ऐतिहासिक वारसा लाभलेला निसर्गरम्य पर्यटक स्थळ छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली माथेरानची भूमी तसेच वीर हुतात्मा भाई कोतवाल यांचे ऐतिहासिक कार्याची भूमी म्हणजेच माथेरान. आणि याच माथेरानमध्ये धार्मिक उत्सव मोठ्या आनंदाने साजरे केले जातात. यातीलच एकोणीसशे एक्कावन्न साली नगर परिषदेचे पदाधिकारी अध्यक्ष वसंत मोरे, गोविंद जोशी, काशीनाथ सावंत, चंद्रकांत मोरे यांनी या गणेश उत्सव मंडळाची स्थापना केली. परंपरा पुढे चालू ठेवत रत्नदीप प्रधान, प्रवीण सुर्वे, नरेंद्र धनावडे, अनंता सनगरे, रमेश जोशी, दिनकर चव्हाण, प्रकाश सुतार, संगीता जाधव, सुनंदा नाचन, शालिनी दळवी तसेच अनेक पदाधिकारी यांनी हा गणेश उत्सव परंपरेचा वसा जोमाने चालू ठेवत रक्तदान शिबिर, वृक्षारोपण, आजी माजी नगरसेवक, नगराध्यक्ष यांचा गुणगौरव सत्कार, पत्रकारांचा सन्मान, ज्येष्ठ समाजसेवक यांचा सन्मान सह नित्यदिनी महाआरतीसह माथेरान शहरातील वेगवेगळ्या भजन मंडळीची भजनाची सेवा असे अनेक छोटे मोठे स्तुत्य उपक्रम राबवले आहेत. माथेरान नगर परिषदेचा गणेशोत्सव यावर्षी दोन हजार चोवीस मुख्य अधिकारी राहुल इंगळे, गणेश उत्सव मंडळाचे अध्यक्ष रवींद्र लोटणकर व सर्व सफाई कामगार वर्ग यांच्या पुढाकाराने व विशेष योगदान प्रवीण सुर्वे यांच्या मार्गदर्शनाने माथेरानचे ए पी I Sonawane तसेच राजकीय सामाजिक क्षेत्रातील अध्यक्ष, पत्रकार व माजी नगरसेवक, नगराध्यक्षांचा व नगर परिषदेतील कुशल कामगारांचा सन्मान करण्यात आला. या दहा दिवसांच्या गणेश उत्सव सोहळ्यामध्ये माथेरान शहरातील गावकऱ्यांसह तालुक्यातील गणेश भक्त सुद्धा गणेश दर्शनासाठी येत असतात. माथेरान नगर परिषदेचे माजी अधिकारी रत्नदीप प्रधान यांच्यासह हितगुज साध्यकरता दोन हजार पंचवीसमध्ये गणेश उत्सवात पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत असल्याचे व विशेष कार्याने व मोठ्या उत्साहात आनंदाने गणेश उत्सव साजरा करण्याचे वक्तव्य रत्नदीप प्रधान यांनी केले आहे. चौफेर वार्ताचे संपादक चंद्रकांत काळे, रायगड, माथेरान.
माथेरान नगर परिषद कर्मचारी गणेशोत्सव मंडळाची स्थापना एकोणीसशे एकोण एकावन्नमध्ये वसंत मोरे, काशीनाथ सावंत, जोशी असे आणि हेंद्रे हेंद्रे अशा अनेक मान्यवरांनी या गणपतीची स्थापना केली आणि या गणेशोत्सव मंडळाला यावर्षी चौऱ्याहत्तर वर्ष पूर्ण झालेत आणि पंच्याहत्तराव्या वर्षामध्ये पदार्पण करीत आहोत. पुढच्या वर्षी गणपतीच्या कृपेने, त्याच्या आशीर्वादाने या गावामध्ये चांगल्या प्रकारचा आम्ही गणेशोत्सव साजरा करणार आहोत. आतापर्यंत सर्व कर्मचाऱ्यांनी सहकार्य केले, गावातल्या अनेक लोकांनी याला सहकार्य केले, सामाजिक कार्यकर्ते असतील, राजकीय लोक असतील, सर्वांनी या आम्हाला सहकार्य केलेलं आहे. आणि गणपतीची सेवा करण्यासाठी आम्हाला जी स- स- गणेश बाप्पांनी आम्हाला संधी दिलेली आहे. आमचे हे काय अध्यक्ष लोटनकर आहेत, प्रवीण सुर्वे, सागर पाटील, आपले कुलदीप जाधव, चंद्रकांत चौधरी असे चांगल्या अनेक लोकांनी याला सहकार्य आम्हाला चांगलं दिलेलं आहे. आणि गणपतीची पुढच्या वर्षी पंच्याहत्तर आम्ही चांगल्या प्रकारे साजरी करू. यावर्षी आम्हाला प्रथम क्रमांक या आम्हाला माथेरानच्या प्रेस कॉन्फरन्सच्या वतीने आम्हाला पहिला क्रमांक माथेरानमध्ये यावर्षीचा मिळाला, त्याबद्दलसुद्धा आम्ही त्यांच्या सर्वांच्या मंडळाचे आम्ही आभार मानतो.